बारा जुलै रोजी अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे सावनेर तहसीलच्या केळवद पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या नांदा छत्रापूर दरम्यान वाहणाऱ्या ब्राह्मणवाडा नाल्याच्या पुलावर पुरात वाहून स्कॉर्पिओ गाडीतील सहा जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून मदत कार्य सुरू आहे. सावनेर क्षेत्राचे आमदार तथा माजी मंत्री सुनील केदार, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर कुंभारे यांनी घटनास्थळी पोहोचून प्रथम मृतक कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच घटनास्थळी तैनात तहसीलदार प्रताप वाघमारे, नागपूर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विजयकुमार मगर, बीडीओ दीपक गरुड, केळवद पोलीस ठाण्याचे अधिकारी अमित आत्राम, पंचायत समिती सदस्य गोविंदा ठाकरे, राज्य आपत्ती व्यवस्थापन अधिकारी यांच्याशी चर्चा करून घटनास्थळी सुरू असलेल्या बचाव कार्याचा आढावा घेतला. तसेच मृतदेह शोधण्यासाठी युद्ध पातळीवर सुरू असलेल्या प्रयत्नांचे कौतुक केले. आमदार सुनील केदार घटनास्थळी पोहोचण्यापूर्वी जुनेवानी तलावाजवळील रोपवाटिकेत एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला असून नजीकच दुसराही मृतदेह असल्याची माहिती मिळाल्याची खात्री पोलीस अधीक्षकांनी सांगितले की राज्य आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून मृतदेह बाहेर काढण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि उर्वरित एकाचा शोध घेण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे विजयकुमार मगर आणि सावनेरचे तहसीलदार प्रताप वाघमारे यांनी सांगितले. बुधवारी मिळालेल्या तिन्ही मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नातेवाईकांकडे पाठविण्यात आले. केदार यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली तर पुरामुळे जीवित आणि वित्तहानी तसेच शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याबद्दल चिंता व्यक्त केली. यावेळी उपविभागीय अधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार प्रताप वाघमारे, गटविकास अधिकारी दीपक गरुड, वरिष्ठ अधिवक्ते श्रीकांत पांडे, साहेब वीरखरे, पत्रकार तेजसिंग सावजी, माजी नगरसेवक लक्ष्मीकांत दिवटे, सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंडेले, नांदा गोमुखचे सरपंच विवेक मोवाडे, हेडी सावंगीचे सरपंच अशोक डवरे हे उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.